प्रोत्साहन भत्ता न मिळाल्यास 11/6/2025 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आझाद मैदानावर छत्री मोर्चा आंदोलन होणार आहे. त्याबाबत ही महत्त्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना ऑनलाईन फॉर्म भरण्याचा प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही. काही जिल्ह्यांमध्ये मिळायला सुरुवात झालेली आहे असं कळतंय. तर ताईंनो, कोणत्या जिल्ह्यातील ताईला आजपर्यंत हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचे पैसे मिळालेले आहेत ते कमेंटमध्ये टाका आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळालेले नाही ते पण टाका. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेल्या अंगणवाडी सेविकांना आता नुकताच फॉर्म भरण्याचा प्रोत्साहन भत्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविकाच नाही त्या अंगणवाडीमधल्या काही अंगणवाडी मदतनीसांनी फॉर्म भरलेले आहे लाडकी बहीण योजनेचे, तर त्यांना पण त्यांच्या कामाचा, ऑनलाईन कामाचा मोबदला मिळायलाच पाहिजे. त्यासाठी हे आझाद मैदानावर छत्री मोर्चा आंदोलन आयोजित केलेले आहे. तर पाहूया संपूर्ण अपडेट. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने हा निर्णय घेतला आहे की अंगणवाडी सेविकांना जसा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचा प्रोत्साहन भत्ता मिळतो, त्याचप्रमाणे ज्या अंगणवाडी मदतनीस ताईंनी ऑनलाईन फॉर्म भरलेले असेल त्यांना पण लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचा प्रोत्साहन भत्ता नक्कीच मिळायला पाहिजे. शासनाच्या मात्र अंगणवाडी सेविकांचे फॉर्म भरण्याचे पैसे द्यायचे जीवावर येत आहे, तर मदतनीसांचे कुठून देणार ना? त्यासाठीच हा कृती समितीतर्फे मोर्चा आयोजित केलेला आहे. हा मोर्चा आणि छत्री आंदोलन दिनांक 11/6/2025 रोजी आझाद मैदान मुंबई येथे होणार आहे. तरी सर्व अंगणवाडी मदतनीस ताईंनी मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहायचं आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने खालील निवेदन करीत आहोत की संदर्भ क्रमांक 1 नुसार महाराष्ट्रातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण 50%पेक्षा जास्त आहे व स्त्रियांची रोजगाराची टक्केवारी कमी होत आहे. म्हणून महिलांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी, महिलांच्या स्वातंत्र्यासाठी, आरोग्य आणि पोषणामुळे सुधारणा करण्यासाठी व कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकाऱ्याकडे करावा अशी तरतूद या शासकीय आदेशामध्ये नमूद करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 2 नुसार सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांनी लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति पात्र लाभार्थी 50 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्याचे आदेश आहेत. अंगणवाडी सेविकांप्रमाणेच त्यांच्यासोबत काम करणाऱ्या अंगणवाडी मदतनीसांनी प्रकल्प कार्यालयाचे माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी व पर्यवेक्षिका यांच्या सूचनेनुसार लाभार्थ्यांचे अर्ज स्वतःच्या मोबाईलमधून ऑनलाईन केलेले आहेत. ज्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेची जागा रिक्त होती त्या ठिकाणच्या मदतनीसांनी शासनाने दिलेले मोबाईलमध्ये पण पोषण ट्रॅकर रजिस्टर नंबरनुसार लाभार्थ्यांचे फॉर्म भरलेले आहेत. अल्प मानधनावर काम करणाऱ्या मदतनीसांनी स्वतःचे पैसे खर्च करून मोबाईल सिम रिचार्ज करून लाभार्थ्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फायदे मिळवून दिले आहे. सध्या राज्यभर अंगणवाडी सेविकांना प्रति पात्र लाभार्थी रुपये 50 प्रमाणे त्यांच्या खात्यात प्रोत्साहन भत्त्यांची राशी जमा होत आहे, परंतु मदतनीसांना प्रोत्साहन राशी मिळालेली नाही. मदतनीसांनी प्रकल्प कार्यालयात चौकशी केल्यानंतर शासन आदेशामध्ये मदतनीसांच्या नावाचा उल्लेखच नसल्याकारणाने तुम्हाला प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार नाही असे उत्तर दिले आहे. प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी यांनी मदतनीसावर दडपशाही करून त्यांच्याकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेतलेले आहे, परंतु त्यांना प्रोत्साहन राशी दिलेली नाही. त्यामुळे राज्यभरातील मदतनीसांच्या मनात प्रक्षोभ तयार झाला असून अंगणवाडी मदतनीस महिला संताप व्यक्त करीत आहेत. बहुसंख्य मदतनीसांनी सुमारे 200 ते 800 फॉर्म भरलेले आहे, म्हणजे त्या मदतनीसांचे सुमारे 5,000 ते 4,000 रुपयेपर्यंत प्रोत्साहन भत्त्याची राशी शासनाकडे थकीत आहे. मदतनीसांनी केलेल्या परिश्रमाचे विचार करून शासनाने त्याबाबतीत सुधारित आदेश निर्गमित करून अंगणवाडी सेविकांप्रमाणे ज्या मदतनीसांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत त्यांना सुद्धा प्रोत्साहन भत्त्याची राशी देण्यात यावी अशी मदतनीसांची मागणी आहे. वरील प्रश्न शासनाच्या निदर्शनास आणून देण्याकरिता राज्यभरातील अंगणवाडी मदतनीस दिनांक 11/6/2025 रोजी छत्री धरणे आंदोलनास बसतील याची कृपया गांभीर्याने नोंद घ्यावी. परिस्थिती या थराला जाऊ न देता या प्रकरणी चौकशी करून संबंधित मदतनीस महिलांना न्याय देण्यात यावे अशी विनंती बृजपालसिंह सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ, यांनी केलेली आहे. याची प्रत प्रत्येक ऑफिसला पोचलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर सर्व मदतनीसताईंनी आझाद मैदानावर उपस्थित राहण्याचे आवाहन केलेले आहे. मदतनीसताईंनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन माहितीची नोटिफिकेशन लगेच येणार. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ताईंनो आनंदी राहा आणि शिकत राहा.